पुण्यातील जनआक्रोश मोर्चात santosh deshmukh यांचे कुटुंबीय सहभागी झाले आहेत. आपण त्यांच्याशी देखील बोलूयात. दादा, काय सांगाल, बीडमध्ये मोर्चा निघाला, परभणीमध्ये निघाला आणि त्यानंतर आज पुण्यात निघतोय मोर्चा, न्याय मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
अपेक्षा आहे आम्हाला न्यायाची आणि न्याय मिळाला पाहिजे आणि ते मुख्यमंत्री साहेब आम्हाला देतील आणि सर्व समाजाची तीच अपेक्षा आहे आणि तीच भावना आहे आणि त्यासाठीचा हा आक्रोश आहे.
परंतु काय वाटतं, ज्या प्रकारे वाल्मिक कराड हा वीस पंचवीस दिवस फरार होता, त्यानंतर पोलिसांना शरण जातो, अजूनही हत्येच्या गुन्ह्यात त्याचा सहभाग आहे की नाही हे देखील समोर आलं नाही.
त्याचा कसून तपास झाला पाहिजे आणि लवकरच येईल. आणि त्यानंतर आमची पण मागणी अशी आहे की हे जे कटकारस्थान केलं होतं, जो आमच्या भावाची हत्या केली, त्यामध्ये जे सगळे कोणी त्याच्यात सहभागी आहेत त्या सगळ्यांवर तीनशे दोनचा गुन्हा झाला पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
परंतु ज्या प्रकारे सर्वपक्षीय नेते पुढे येतात, आता मागणी करतायत, मात्र ज्या वाल्मिक कराड असतील किंवा आरोपींची चौकशी जे करतायत, चौकशी समितीत जे कोणी पोलीस अधिकारी आहेत ते देखील वाल्मिक कराड याचे निकटवर्ती आहेत असा देखील आरोप केला जातोय. आणि असं जर का असेल तर खरंच ही चौकशी निष्पक्षपणे होईल असं वाटतं तुम्हाला?
विचार करण्यासारखी गोष्ट आहे ती, कारण का आता आम्ही सकाळी फोटो बघितले व्हायरल झालेले, जर आता ते तसे चित्र दिसलं तर मनात शंका येणार साहजिक आहे ना. तर त्यामुळं आमचं विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की निपक्षपातीपणे एकदम जे घडलंय सगळा घटनाक्रम, त्या सगळ्या घटनेप्रमाणे सगळी चौकशी झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
ओके, परंतु अजून एक प्रश्न आहे खरं तर, वाल्मिक कराड किंवा इतर आरोपी यांना अटक होऊन आता बरेच दिवस झाले, त्यांच्या चौकशीतून नेमकं काय समोर आलं, त्यांनी चौकशीत काय सांगितलं हे अजूनही पोलिसांनी समोर येऊन सांगितलं नाहीये.
नाही सांगितलं, त्यांनी सांगायला पाहिजे. आम्ही तशी विनंती करणार आहोत.
ओके,
उद्यापर्यंत त्यांनी सगळ्या अहवाल हा प्रसिद्ध केला पाहिजे.
ओके. santosh deshmukh यांची मुलगी देखील आहे. ताई, तुला काय वाटतं? आम्ही पाहिलं खरं तर तू अनेक ठिकाणी अगदी निडरपणे बोललीस, आज या मोर्चात सहभागी झालीस, मोठ्या संख्येनं लोक सहभागी आहेत, तुला असं वाटतं न्याय मिळेल किंवा न्यायाला विलंब होतोय असं वाटतंय तुला?
न्याय मिळेल असं तर वाटतं, पण एकच आमची मागणी आहे की जी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर होऊन आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
ओके, परंतु चौकशी समितीचे लोक आहेत ती वाल्मिक कराड यांची निकटवर्ती आहेत असं देखील म्हटलं जातंय.
याबाबत तुम्हाला आता चाचा बोललाय, याबाबत मी तर काय बोलू शकत नाही, पण माझी एक विनंती आहे की माझ्या वडिलांची जी हत्या झाली त्यामागे जे आरोपी असतील किंवा त्यांना जे मदत करणारे असतील त्यांना यामध्ये सह आरोपी करून त्यांना सुद्धा कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
अजूनही याच्यामध्ये एक मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागला जातोय, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही त्यांचे कुटुंबीय, त्यांचे भाऊ आहात santosh deshmukh यांचे, या संपूर्ण प्रकरणात धनंजय मुंडे यांचा रोल कुठेतरी आहे आणि त्यांनी राजीनामा द्यावा असं तुम्हाला वाटतं का?
तेच म्हणलं मी, तपास अधिकारी जे आहेत सगळे वेगवेगळे पथकं आहेत, सी I D आहे, एस I T आहे, त्यांनी हा अहवाल मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवला पाहिजे की याच्यामध्ये नेमकं कोण कोण आहे, कोण कोणाची पाठराखण करतंय, कोण आरोपींना आसरा देतंय, कोण आरोपीला संरक्षण देतंय, कोण आरोपीला फरार करतंय, हे सगळा आढावा घेऊन मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवला पाहिजे.
वाल्मिक कराड हे खरं तर मंत्री धनंजय मुंडे यांच्या अतिशय जवळचे देखील मानले जातात, त्यामुळे कुठेतरी त्यांना आरोपी करण्यापासून वाचवलं जातंय का, तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, कुणी कुणाला वाचवायचा जरी प्रयत्न केला तरी आमची मागणी एक आहे, आरोपीला सुट्टी दिली नाही पाहिजे, आरोपी हा वाचला नाही पाहिजे. या ज्यांनी घटना केली आहे मग ते कोणी पण असो. आणि मुख्यमंत्र्यांना पण तेच बोललोय आणि आम्ही पण तेच बोलतोय की कोणी असलं तरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ही जी संघटित गुन्हेगारी आहे त्यावर मोका लागून मोका अंतर्गत कारवाई होऊन त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे.
तर आपण पाहू शकता हे santosh deshmukh यांचे कुटुंबीय होते आणि आज पुण्यात झालेल्या जन आक्रोश मोर्चामध्ये खरं तर हे सहभागी झालेत आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात यावी आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा त्यांना देण्यात यावी अशी मागणी जी आहे ते यांचे कुटुंबीय करताना दिसत आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.